mumbai तील वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी दुर्घटनेपूर्वी दारू प्यायल्याचं समोर आलंय. या क्षणाची या प्रकरणातली महत्त्वाची अपडेट. रात्री जुहूमधील ग्लोबल तपास बारमध्ये आरोपी मिहिर शहा याने आपल्या इतर मित्रांसोबत दारू पार्टी केली होती आणि त्याचं तब्बल 18,730 रुपयांचं बिल देखील झालं होतं. त्या बिलाचे पैसे त्यानं व्हिसा कार्ड वापरून ऑनलाईन भरले होते. आपण या क्षणाची महत्त्वाची बातमी पाहतोय, ती म्हणजे mumbai तील वरळी हिट अँड रन प्रकरणातील आरोपी दुर्घटनेपूर्वी दारू प्यायल्याचं समोर आलंय. रात्री जुहूमधील ग्लोबल तपास बारमध्ये आरोपी मिहिर शहा यांना आपल्या इतर मित्रांसोबत दारू पार्टी केली होती आणि त्याचं तब्बल 18,730 रुपयांचं बिल देखील समोर आलंय. आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे गटाच्या उपनेत्यांचा हा मुलगा आहे जो आरोपी आहे आणि अपघातापूर्वी दारू प्यायल्याचं समोर आलंय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. मनोज, या प्रकरणातली अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आलेली आहे, अपडेट समोर आली आहे, तुमच्याकडे काय अधिक माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. वरळी येथील हिट अँड रन प्रकरणी BMW चालक जो आहे त्या आणि त्याचे इतर मित्र असे तिघे जण हे जुहू येथील ग्लोबल तपास बार आहे त्या ठिकाणी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास गेले होते. तिथे त्यांनी मद्यप्राशन केलं. जवळपास 2 तास त्या ठिकाणी होते. रात्री 1 ते 1:15च्या दरम्यान ते बाहेर पडले आणि जे त्यांनी तिथे मद्यप्राशन केलं त्याचं बिल सुद्धा भरलेलं होतं. त्या एकूण 18,730 रुपये इतकं हे बिल झालं होतं. एकूण चौघे जण होते हे आणि त्यांनी बिल सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर ते बिल जे आहे ते ऑनलाईन कार्ड पेमेंट केल्याचं सुद्धा पाहायला मिळते आहे. आणि त्यानंतर ते mumbai कडे आले होते आणि mumbai कडे आल्यानंतर जाताना आज सकाळी अशा प्रकारचा हा मोठा अपघात झालेला आहे. अपघात झाल्यानंतर त्यांनी त्या महिलेला उपचारासाठी जे रुग्णालय आहे तिच्यात दाखल करायला पाहिजे होतं, परंतु ते पळून गेले होते. त्यामुळे पोलिसांनी आता CCTVच्या माध्यमातून या गाडीचा नंबर शोधला आणि जो मिहिर शहा आहे त्याचे वडील राजेश शहा याला ताब्यात घेतलेला आहे आणि जो चालक होता त्याला ताब्यात घेतलेला आहे. परंतु मिहिर शहा जो आहे त्याचा अजून पोलिसांना पत्ता लागलेला नाही. पोलिसांनी गोरेगाव या ठिकाणी जाऊन त्याची तपासणी सुद्धा केली होती, परंतु तो बांद्र्याला जातो म्हणून सांगितलं होतं, परंतु बांद्र्याला सुद्धा तो अजूनही भेटलेला नाही. पण वरळी पोलिसांनी या संदर्भात 2 ते 3 पथक तयार केलेले असून आरोपीला लवकरच शोधून काढू असं पोलीस सांगत आहेत.
बिलकुल, नक्कीच वरळी पोलिसांनी या संदर्भात 2 ते 3 पथकं तयार केलेली आहेत आणि लवकरच या आरोपीचा शोध घेतला जाणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 taas.